गुड मॉर्निंग मित्रांनो. आज मी ट्रेनिंग हॉस्टेलला आले आणि माझ्या ट्रेनिंगची आठवणच झाली आणि त्या रूमला येऊन मला इतकं छान पॉझिटिव्ह तिथे चीट लावलेल्या दिसल्या की मी तुम्हालाही दाखवायचं ठरवलं. Think positive: strong, encourage, happy, motivated, imaginative, optimistic, determined. आणि या पिवळ्या येलो येलो छोट्या छोट्या cheat: God says, I believe that you can succeed. I made you for a reason. Your life is not an accident. I made you champion. I love you. त्यानंतर, you were born to win, but to be a winner you must plan to win, prepare to win and expect to win. त्यानंतर, if you take one step towards God, God takes thousand steps towards you. Good thought, छान आहे. त्यानंतर, four C S: concentration, confidence, competition, conversation. Wow! अशा या चीट ह्या मी रूमला बघितल्यानंतर खरंच मोटिवेटेड फील झालं यार. खरंच तुम्हीही जर तुमच्या रूममध्ये रोज सकाळी उठता झोपता जर असे पॉझिटिव्ह चीट्स लावून झोपलात तर नक्कीच तुमचं सक्सेस तुमच्या हातात आहे. कसं वाटलं मित्रांनो?